सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
श्री शिवराज मंच मालवण निर्मित असलेल्या शिवराज भूषण हे ऐतिहासिक महानाट्य देशात यशस्वी होईल असं प्रतिपादन आमदार निलेश राणे यांनी केलंय. पाहूयात. शिवराज्याभिषेक दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त श्री शिवराज मंच मालवण निर्मिती असलेल्या शिवराज भूषण या ऐतिहासिक महानाट्याचे सलग 2 प्रयोग शुक्रवार दिनांक 6 व शनिवार 7 जून रोजी मामा वरेरकर नाट्यगृह मालवण येथे सादर होत आहेत. या भव्य नाट्याचा शुभारंभ आमदार निलेश राणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आमदार निलेश राणे यांचा सत्कार करण्यात आला.
प्रास्ताविकामध्ये म्हटलं गेलं की छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त अफजल खानाचा पुतळा काढला किंवा सुरतेची जी काय आपल्याला कहाणी सांगितली त्या 2, 3, 5च विषयापुरते मर्यादित नाही आहे. अनेक गोष्टी आहेत अजूनही परुळेकर साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांवर अजूनही भरपूर रिसर्च करणं बाकी आहे. अनेक दस्तावेज बाकी आहेत, लाखोंमध्ये दस्तावेज बाकी आहेत, फक्त आपल्या राज्यातच नाही तर वेगवेगळ्या राज्यात बाकी आहेत. साहेब, तेही काम आपल्या सांस्कृतिक विभागाचं आहे. मी या व्यासपीठावर आज आपण सगळे मान्यवर इकडे आहात. आज योगायोगाने मी शिवभक्ती आहे, शिवरायांसाठी वेडा आहे आणि आपण सगळेच आहात, म्हणजे मी एकटा नाही. तर साहेब, हे सगळा जो काही रिसर्च बाकी आहे, लाखोंमध्ये दस्तावेज बाकी आहेत, अजूनपर्यंत आपण त्याला हात लावलेला नाही. तर साहेब, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि सांस्कृतिक विभागाला पण मी सातत्याने ह्याच्यावर पत्रव्यवहार चालवत राहील, त्यांना सांगत राहील की आमचे छत्रपती शिवाजी महाराज जे अनेक दस्तावेजांमध्ये अनेक विषय अजूनपर्यंत दडलेले आहेत, ते महाराष्ट्राला, देशाला आणि जगाला कळले पाहिजे. ह्याच्यासाठी साहेब सातत्याने आपण सगळ्यांनी पाठपुरावा करावा. मी त्यासाठी पाठपुरावा करीन, माझी जिथे गरज असेल, कारण का आपण सगळे शिवभक्त आहोत, आपण वेडे आहोत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी.
हे काव्य ज्या कविभूषणांनी लिहिलं, तर असं म्हटलं जातं की शिवाजी महाराज आग्र्याला जेव्हा गेले होते आणि आग्र्याच्या दरबारात जो प्रसंग घडला तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. शिवाजी महाराजांचं स्वाभिमानाचं वर्तन सगळ्यांना माहिती आहे. त्या प्रसंगापासून प्रेरणा घेऊन पुढच्या काळात शिवाजी महाराजांची कीर्ती ऐकून उत्तर भारतातनं रायगडावर आलेले हे कविभूषण यांनी प्रत्यक्षात रायगडावर आल्यावर शिवाजी महाराजांना ओळखलं सुद्धा नव्हतं असं सांगितलं जातं.
मग नंतर त्यांना दुसऱ्या दिवशी दरबारात त्यांची ओळख पटली वगैरे वगैरे. तर पुढे 3 वर्ष राहून रायगडावरच त्यांनी हा एक मोठा ग्रंथ लिहिला आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं अक्षरशः तंतोतंत वर्णन आपल्याला जे इतिहासात ऐकायला पाहायला मिळतं ते या उत्तर भारतातून आलेल्या एका कवीनी करून दाखवलं. किती वेगवेगळ्या प्रकारांनी शिवाजी महाराजांनी आपल्याला राज्याभिषेक करून घेतला. त्यामुळे इथे एक हिंदवी स्वराज्य स्वराज्य प्रस्थापित झालं, त्या स्वराज्याचं पुढे साम्राज्यात रूपांतर झालं, त्याच्यामुळे संस्कृतीचं रक्षण झालं. म्हणजे नेमकं काय झालं? शिवाजी महाराज झाले नसते तर काय? तर खरोखरीच शिवाजी महाराज झाले नसते तर शिवाजी महाराजांच्या आधी 800 वर्ष या इस्लामी आक्रमकांशी जो हिंदू समाजाने प्रतिकार केला होता ना, तो प्रतिकार संपूर्ण वाया गेला असता आणि आम्ही सगळे आमची सुनता झालेले, म्हणजे एका अर्थाने आम्ही सगळे मुसलमान दिसलो असतो. हे त्या कविभूषणाचा छंदाचा अर्थ आहे, लक्षात घ्या. तर हा जो 800 वर्षाचा संघर्ष आहे हिंदू समाजाचा, त्या संघर्षाच्या काळामध्ये हिंदू समाजाने जे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय अत्याचार सहन केले, आणि मी जे आत्ता वाक्य म्हटलं शिवाजी महाराज झाले नसते तर हे सगळे प्रयत्न वाया गेले असते. मग जगाच्या अन्य देशांमध्ये ज्या ज्या वेळेला तिथल्या संस्कृतीवर आक्रमण झाली, एक एक त्या त्या देशावर आक्रमण झाली, एक एक दोन दोन पाच पाच वर्षात देशच्या देश ख्रिश्चन किंवा मुसलमान झाला, त्यांची मूळ संस्कृती लोप पावली. आणि हे देश एकतर आज जगातले 80-90 देश ख्रिश्चन आहेत, 70-80 देश मुस्लिम आहेत. राज्यकर्ता बदलला म्हणजे प्रजेचा धर्म बदलला, कारण राज्यकर्ता बदलला, राज्यकर्ता इस्लामी आला, त्यांनी किंवा त्यांनी तिथे असलेल्या राज्यकर्त्याला इस्लाम धर्म स्वीकारायला लावला आणि प्रजांनी इस्लाम धर्म स्वीकारला. 2, 4, 5 वर्षांमध्ये देशचा देश ख्रिश्चन नाही तर मुसलमान झाले. आणि आमच्याकडे आम्ही 800 वर्ष या सगळ्यापेक्षा सर्वात जास्त अन्याय अत्याचार सहन करून सुद्धा हिंदू म्हणून शिल्लक राहिलो, त्याचं श्रेय शिवाजी महाराजांनी.
महानाट्याच्या पहिल्याच दिवशी मालवणवासियांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमदार निलेश राणे यांना सुद्धा महानाट्य पाहण्याची उत्सुकता होती. संपूर्ण महानाट्य पाहिल्यानंतर आमदार निलेश राणे यांनी सर्वांचं कौतुक केलं. हे महानाट्य देशात यशस्वी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
जसं मी सुरुवातीच्या माझ्या मनोगतामध्ये म्हटलं होतं, हा प्रयोग जेवढे उत्सुक समोर बसणारे त्यांना उत्सुकता होती, त्याच्याहून जास्त मला होती. आणि म्हणून मी 2 मिनिटांच्या आतच माझं मनोगत आटपलं. आणि आपला हा प्रयोग बघितल्यानंतर मला खात्री आहे की आजपर्यंत असा एक नवीन टाईपचा प्रयोग आपण जो काय बसवला ह्याच्या अगोदर मी बघितला नव्हता. आणि देशभरामध्ये हा प्रयोग हा 100% यशस्वी होईल याची मनामध्ये मला खात्री आहे.
आपण सगळ्या कलाकारांनी उत्तम काम केलं. त्याच्यामध्ये आमचे मुख्याधिकारी पण होते, आमचे सामंत साहेब पण होते, सगळेच म्हणजे आपलं मनापासून कौतुक करतो मी. आणि जिथे जिथे माझी गरज लागेल 100% आपलाच एक भाग मी आहे असं समजून आपण कधीही हक्काने मला हाक मारा, मी सदैव आपल्याबरोबर राहील. परत एकदा आपल्या सगळ्या कलाकारांचं आणि सगळ्या आयोजकांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.